अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या क्लोजर रिपोर्टवर अण्णा हजारेंनी आक्षेप घेतलाय. क्लोजर रिपोर्टवर त्यांचा आक्षेप आहे. निषेध याचिका दाखल करण्यासाठी तेरा जून पर्यंत आता मुदत आहे. तर शिखर बँक घोटाळ्या प्रकरणी जो क्लोजर रिपोर्ट आलेला आहे त्याबाबत अण्णा हजारेंनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यामुळेच अजित पवारांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तर निषेध याचिका दाखल करण्यासाठी तेरा जून पर्यंतची मुदत आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून घेऊया. गोविंद, काय नेमकं म्हणणं आहे अण्णा हजारेंचं?
तेरा जूनला जी विशेष सत्र न्यायालयामध्ये जी सुनावणी झाली त्या सुनावणीच्या दरम्यान न्यायमूर्ती राहुल रोकडे यांनी एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे की अण्णांनी जी निषेध याचिका दाखल करण्याबाबतची जी मागणी केली होती ती तत्वतः मान्य करत याबाबतची जी सुनावणी आहे ती एकोणतीस जूनला घेण्याचा निर्देश जे आहेत ते राहुल रोकडे यांनी दिलेले आहेत. यातली सगळ्यात जर महत्त्वाची जर गोष्ट बघितली तर हा शिखर बँक घोटाळा प्रकरण काय आहे तर दोन हजार पाच ते दोन हजार दहा या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये साखर कारखाने, सूतगिरण्या, त्याचबरोबर इतर खासगी कंपन्यांना जवळपास पंचवीस हजार कोटींची कर्ज देण्यात आली होती आणि त्यावेळेला या शिखर बँकेच्या संचालक पदावर Ajit Pawar हे सुद्धा संचालक म्हणून होते आणि त्याचबरोबर अजित पवारांसोबत सत्तर जणांवर या ठिकाणी हे जे सगळे न्यायालय जे आहे यांनी सत्तर जणांवर आरोप ठेवले होते आणि त्याच दरम्यान त्या काळात लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी या सर्वांना क्लीन चिट देण्यात आली होती.
हम्म हम्म
जो क्लोजर रिपोर्ट सादर केलेला होता त्यामध्ये या सगळ्यांबाबतचे कुठलेही सबळ पुरावे आढळले नसल्याचंही या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलं होतं आणि या सर्व गोष्टींवर अण्णा हजारेंनी आक्षेप घेत निषेध याचिका दाखल करण्याची मागणी या ठिकाणी कोर्टाला केली होती आणि कोर्टाने काल त्याला तत्वतः मंजुरी दिलेली आहे आणि एकोणतीस तारखेला याबाबतची सुनावणी होते आहे.
हम्म हम्म हम्म
एकोणतीस तारखेला कोर्ट नक्की काय भूमिका घेतंय, या क्लोजर रिपोर्टवर काय ऍक्शन घेतंय हे पाहावं लागणार आहे.
नक्कीच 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 तूर्तास धन्यवाद गोविंद, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.